धडाडीचे कार्यकर्ते सगळे इकडे आज कामं करतायत दनादन आणि लवकरच तुम्हाला vitthal koyande यांच्या यूट्यूब चॅनलला सगळं अपडेट मिळतील. तुम्ही असेच त्यांना शुभेच्छा द्या, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. अशी तुम्हाला मी सगळ्यांना, सगळ्या कोयंडे बंधू, सार्वजनिक विकास कोयंडे मंडळी आणि पाहुणे मंडळी यांच्या वतीने आवाहन करतो.
ओके, धन्यवाद.
काय रे ना vitthal koyande यांनी या चहाची व्यवस्था खूप चांगली केलेली आहे, दूध बीध घातलेलं आहे.
पार्टी आमच्या एन्जॉय करता मस्तपैकी. गोकुळाष्टमीची पूजा झाली, आरती झाली आणि आमची बच्चे पार्टी मस्तपैकी एन्जॉय करता. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज हा पंधरा ऑगस्ट आणि गोकुळाष्टमी. तर सर्वांका स्वातंत्र्य दिनाच्या आणि गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा. आणि आमच्याकडे आज हा गोकुळाष्टमी, तर गोकुळ बांधूचं काम आता चालू झाला आणि उद्या आमच्याकडे हा दहीहंडी. तर चला सर्व तुमका मी दोन दिवसाचा सर्व दाखवणार आमच्या गावची दहीहंडी आणि गोकुळाष्टमी. चलो. तर सर्व जमले आहेत आमचे आणि बेटाचे काठीयो तासतात, तासून झाले की गोकुळ बांधूक घेणार. आणि हे आता यंग मंडळी, यंग स्टार आमचे आत्ता येतात, जुने जाणते अगोदर इलेत, काम सुरू केले नाही हा.
मेन मेन आर्क हे.
हे बघा. आणि हे यंग बॉयज, हे यंग स्टार आत्ता इले आहेत आणि आता ह्याच्यानंतर काम सुरू करणार आहेत.
आता आता कागद चिकटवणार नंतर.
काय काय लोक फक्त जिलेबी खाऊ की आता इलेली आहे, विठ्ठलांना जिलेबी आणलेली आहे दोन किलो.
आणि जिलेबी खाऊ गेले आहेत. आता थोड्या वेळाने जिलेबी आणि चहा तो वाटप होईल.
मानकरी कोणतरी हात लावून देऊ गेलेले हत.
तर सर्वांनी या चहा आणि जिलेबी खाऊ स्वातंत्र्य दिनाच्या आणि सर्वांक स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. काय रे,
ग्रामस्थांनी दाखवल्याशिवाय ते करू शकत नाही ना.
हा
जुने जाणते लोक सगळे होत, ते काम करतात आपला.
जुने जाणते लोक अगोदर येईल, ते आता यांका दाखवणार आणि मग हे करणार.
त्यांचं झालं की मग ही तरुण लोक आपल्या हातात घेणार.
हम्म.
सार्वजनिक विकास कोयंडे आणि पाहुणे मंडळीचे धडाडीचे कार्यकर्ते सगळे इकडे आज काम करतायत दनादन आणि लवकरच तुम्हाला vitthal koyande यांच्या यूट्यूब चॅनलला सगळं अपडेट मिळतील. तुम्ही असेच त्यांना शुभेच्छा द्या, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. अशी तुम्हाला मी सगळ्यांना, सगळ्या कोयंडे बंधू, सार्वजनिक विकास कोयंडे मंडळी आणि पाहुणे मंडळी यांच्या वतीने आवाहन करतो.
ओके, धन्यवाद. आणि आपला Kokan सर्वकडे जाऊ देत, आपले कोकणातले रीती रिवाज, परंपरा, रूढी, बरोबर ना?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा, चलो.
आपल्याला जपलं पाहिजे ते रीतिरिवाज पूर्वी करून ठेवलेले आहेत वाडवडिलांनी.
ते आता काय काय ठिकाणी बंद करायला चालले आहेत आता.
तर गोकुळ बांधूक सुरुवात झाली आहे.
जाऊ मग बोलले
बोलवलंय
आमचे धडाडीचे कार्यकर्ते सर्व इले आणि
मग
अरे पण हय सांगलेला कोणाका?
बांधूक सुरुवात केले नाही. आणि गंधर्व पण इलो सड्यावर ना.
आणि हे बांधून होणार कधी आणि जाणार कधी?
माझो कॅमेरामन आता माका टेन्शन नाही. आणि जय हनुमान वेल्डिंग वर्क्सचे मालक पंकज सारंग हे पण हजर आहेत गोकुळ बांधूसाठी.
आता एवढा पुढे गाव काय
तर जोरदार काम चालू आहे.
हे पिलर ना आमचे असे एवढे येणार
सर्वांना स्पेशल चहा.
आणि मग हा काय बाहेर होती ना.
चला
बाय.
vitthal koyande यांनी या चहाची व्यवस्था खूप चांगली केलेली आहे. दूध बीध घातलेलं आहे
विठ्ठल फरसान आहे,
एकदम स्पेशल चहा बघू शकतास ते बघा,
गायचा म्हशीचा.
विठ्ठल फरसान आहे असं.
एकदम स्पेशल.
वाय
या लाडू बाबा
ए जितू घे
ए या दुधाची चहा पिऊची नसता मेल्यानो कोरी.
मग आज कोरी देवा
मग
पोरीच्या आहे
देवा ए देवा कोरी घेऊन येते.
आता किलो तोडला आपण.
आता पिवा
आता पिलो,
आता आम्ही तोडला.
काका ये.
उपवासवाल्यांका पोरी दे फक्त.
आमचा उपास नाही
नाही उपवास.
आमचो पण नाही.
देवा देवान चांगलं काम करा बस.
हे हे बघ आमचं
हे उपवास आहे जो.
अधीश मस्त स्पेशल टी
एक नंबर चहा बनवलेली आहे जबरदस्त एकदम खास.
एक नंबर ना, हा स्पेशल चहा.
आणि स्वतः स्वतः vitthal koyande यांनी चहा बनवलेली आहे, त्याच्यामुळे त्याला एक वेगळी टेस्ट आलेली आहे चहाला खरोखरच. आणि अशीच आता आम्हाला अजून दोन वेळा चहा मिळणार आहे हे काम होईपर्यंत.
आता बारा वाजले, बारा वाजता एक चहा झाली.
नाही नाही, आमची तर श्रीकृष्णाकडे विनंती आहे, उद्या सोळा सतरा गहू.
याच्यानंतर अर्ध्या तासान जिलेबी आणि त्याच्यानंतर परत एक वाजता स्पेशल चहा.
प्रसिद्ध युट्यूबर vitthal koyande यांच्या हातामध्ये.
तर आज Gokulashtami आणि पंधरा ऑगस्ट देशभक्तीपर गीतं आमच्या मंडळाने लावलेली आहेत, ऐकू शकतास तुम्ही. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, बरोबर ना हिंदू? ऐ वतन तेरे लिए.
दादू हा बरोबर आहे. दादू अशी अशी घेतं की अशी उभी
तर आमच्या गोकुळ बांधूचं काम चालू आहे. तर वाजले साडेबारा.
आता एक वाजता जेवू जाऊ आम्ही.
आमचे डेकोरेटर दादू कोयंडे, आमचे बंधू मोठे, त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही काम करतो.
हा येस येस.
किती वाजते दादू? किती वाजते?
वाचनाचं विचारायचं नाही.
हा या काम आता असं चालतच राहणार हा थोडा वेळ अजून.
संध्याकाळी पाच सहा वाजले. जिलेबी घेवा, जिलेबी खाऊ घ्या मंडळी. माका देवारी
होय होय, काय उपास बिपास धरीत नाही, त्यामुळे तो स्वतः त्याका जिलेबी खाऊची होती म्हणजे सगळ्यांका जिलेबी वाटता विठ्ठल.
माझा उपवास नाही, उपवास नाही आमचं. एका
हे माझी देवी आहे.
तर आजच्या Gokulashtami आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जिलेबी वाटप.
हे फक्त अर्धा किलो काढलेली आहे.
हा ही बघ खाता, वा रे वा, मजा यायची. आम्ही म्हणला एका देवा तर ही आधीच खाता, मजाच झाली. डायबिटीस पण नाही ना? हा तेव्हाच खातस. देवाचे आभार मान.
हे रवत आहे का लावून खाय.
हम्म. तर गोकुळाष्टमी आणि स्वतंत्र दिनाच्या मुहूर्तावर जिलेबी
दोन असे नाही भाई. गावात गेली.
जशी येणार
हम्म.
वाटप.
रोज करून ठेवतोय.
तर काम
एक दोन आणि मग एक नंबर.
नंतर ते कार्यक्रम करूया.
चालू हा. आमचे डेकोरेटर खास मुंबईवरून आलेले आमचे मोठे बंधू दादू कोयंडे उर्फ सदानंद कोयंडे,
हे आता स्थानिक झाले.
ते आता गावी येऊन स्थानिक झाले
ते आता स्थानिक आहे, त्यामुळे पूर्ण वेळा मिळता सगळ्या
म्हणून वेळ मिळता.
सगळे सण भेटतायत त्याला.
सगळ्यामध्ये काम करू.
गावात इले होते सुट्टीवर आणि नंतर त्यांका गाव आवडूक लागलो, मग ते गावातच गावातच राहले,
म्हणून गावातच राहिले, त्याच्यामुळे तुम्ही पण आता गावात येऊन राहा.
गावातच राहा.
हा, गावात आता भरपूर जॉब झाले.
तर आतापर्यंत इतकं गोकुळ झालो आमचं.
हे पाठ माहीत पाडगाव आहे जोशांची तुमच्याकडे जमीन आहे का?
जोशांची जमीन आगर मोठी कल्पा.
बरोबर बरोबर.
चहा घ्या स्पेशल, चार वाजले.
विठ्ठल म्हणता म्हणता
घे घे चहा घे.
हे बसून घे, खाली बस आणि घे. फरसान दिसत नाही.
असा खाली वाला पाडू नको रे.
स्पेशल विठ्ठल कोयंडे चाय.
विठ्ठला तुझ्या चायचा वेळ चुकला. अरे पुढे गेलाय.
भाऊ चहा घे.
बरोबर चार वाजले. चार वाजता सर्वांना चहा दिलेली आहे, कारण जरा तरतरी येऊसाठी कामात, बरोबर ना?
झोपलेले होते ते उठवू.
झोपले होते जरा.
होय होय, बसलेलो उठवलं एक नाही.
तर बघू शकतात आतापर्यंत एवढं झालं आमचं बापू.
ते उघड.
तर गंधर्व आमचं चिटकवता. ओम पण ओम सरळ.
काय दाखव.
ह्यांचा काय चालू आहे रे? हे तुमचा काय चालू आहे रे मोबाईल मध्ये? मोबाईल मध्ये काय चालू? पाऊस भारीच लागता, जोरदार पाऊस. उद्या असं पडू गयो मस्तपैकी दहीहंडी का, मग मजा येत नाचूक जरा. बघूया आता उद्या कसं पडता पाऊस. आज भारीच पाऊस पडता.
खरं धार्मंगळ चाय मी खरं कोण घालतो?
आधी ते एकदा केली.
ए गवाये बच्चे कंपनी बच्चे पार्टी. गोकुळ आता झालो हा,
ऑरेंज कलर, ऑरेंज कलर गार वालू गार नाही ना लाईट आहे तर
साडेचार वाजले. लाईट ना.
पावणे दोन.
मंडळी, आमचं गोकुळ बांधून झालो आणि सर्व आमचे मंडळाचे सभासद आता फ्रेश होऊन गेले, फ्रेश होऊन सर्व येणार आणि मी पण आता आंघोळ करून तयार आहे. आणि आता हा गोकुळाची पूजा, त्याच्यानंतर आरती आणि मग जेवण आणि त्याच्यानंतर भजन आणि आम्ही नंतर भजन झाल्यानंतर सर्व दिंडी भजन नाचणार आहोत. तर सर्व तुमका मी आता दाखवतोय, चला. बच्चे पार्टी आमच्या एन्जॉय करता मस्तपैकी. गोकुळाष्टमीची पूजा झाली, आरती झाली आणि आमची बच्चे पार्टी मस्तपैकी एन्जॉय करता. हे लागली, चल यार, लाव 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 लवकर लाव.
पप्पा आता गोकुळाक नैवेद्य दाखवतात.
आता एम एम आहे कोण आहे? ही कोण आहे?
हो ही
मग एम एस एल
दीपक आहे का? मी ते का म्हटलं, मी सगळी लाईन चेक करणार म्हटला. माझे माझे दोन दिवस जातात, मी खोलणार सगळे म्हटलं. तेव्हा दीपकची लाईन. मग आता चार पाचशे लिटर पाणी मिळतं ते का दीपक का?
चला मनीष बस, जेव बस. तर मंडळी जेवण झालं आमचा, आता आम्ही सर्व जेवक बसणार. आपण पहिले नंबर लावले ना, आपण देवाचं जेवण घेतले ना, पप्पा पण बसले, माई, मनीष, गंधर्व आणि आई पण सर्व. आता आम्ही जेवणार. जेवणात काय काय तर आपण तुमका मी दाखवतोय, चला. तर मंडळी आज जेवण हा आंबोळी, काळ्या वाटाण्याची उसळ आणि शेगलाची भाजी. आज आमच्या वाडीत प्रत्येकाच्या घराकडे ह्याच जेवण हा, या गोकुळाष्टमी स्पेशल जेवण बनवलं जाता. चला आम्ही जेवतो, तुम्ही पण येवा जेव.
पदराला धरू नको मस्करी करू नको वाट माझी सोड. पदराला धरू नको मस्करी करू नको वाट माझी सोड रे काना. पदराला धरू नको सोड, पदराला धरू नको सोड, मन मोहना, पदराला धरू नको सोड.
एक वाजलो हा, एक वाजता हे आमचे बच्चे कंपनी बघा काय चालू आहे यांचं सर्व. हे झोपले बाबा सर्व. एक वाजल्या दिश
बोललो नाही ना.
झोपूचा नाही आज. समजलं ना, आज झोपणार नाही, आज फुल जागरण, त्याच्यामुळे चहा दिलंय म्हणजे आता यांची जा झोप उडणार.
टाइम जायचो नाही पण काय नुसतं मस्त वाट पोटात.
आणि आता नाचूचा ना,
त्या पोरांमध्ये एका विचार बघ.
आता नाचूचा, थोडा नाचायचा. चला.
दोन वाजले तरी अजून फटाकेच वाजवतात. चला, काय दिवाळी आहे काय रे? झोपली पट्टीले हातात घेऊ नको, मुलांना हातात घेऊ नको, ये हात बीत भाजात. तर आजच्या व्हिडिओ मी हेच एंड करते. आज सर्व मस्त मजा येली, सर्व नाचलो, सर्व भजन झाला, गोकुळाष्टमी झाली. आता रात्रीचे चार वाजले आहेत आणि हे पोर पण अजून काही झोपले नाहीत. आणि ह्या माझ्या व्हिडिओचा हेच एंड करतोय. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत.